लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, तुमचा 6वा आणि 7वा हप्ता जो आहे तर तुम्हाला तो किती मिळणार आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि जरी तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुमच्या खात्यात जे 9600 रुपये जमा होणार आहेत त्या संदर्भात आपण नवीन माहिती समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कशा पद्धतीने जमा होणार आहेत, काय आहेत आणि जी नवीन अपडेट समोर आलेली आहे ते बघणार आहोत. तर सर्व ताईंना रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेचा उद्देश आहे ग्रामीण व शहरी भागातील महिलांना आर्थिक आधार मिळावा, त्यांना रोजगाराच्या आणि स्वावलंबनाच्या संधी मिळाव्यात हा आहे. राज्यभरातून या योजनेला चांगलाच प्रतिसाद मिळालेला असून लाखो महिलांच्या खात्यात नोंदणी झालेली आहे. बघू शकता, तर लाखो महिलांच्या नोंदणी झालेली आणि तुम्ही बघू शकता की या योजनेचा जो उद्देश आहे तो फक्त महिलांना आर्थिक पूर्वा कुटुंबातील त्यांच्या भूमिकेतील बळ देण्याचा प्रयत्न करते. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्थितीला सुधारणा होते व त्यांना समाजात आत्मनिर्भर बनवण्यात मदत होते. तर तुमची जे अर्ज प्रक्रिया आहे बघा, तर त्याचा पात्रता काय असणार आहे, तर तो महाराष्ट्रातील रहिवासी असावा बघा महिला, आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी असावे. बघा, योजनेची विशेष आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना लक्षात घेऊन तयार करण्यात आलेले आहे. तसेच बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता विशेष म्हणजे ही लाडकी बहीण योजना जी आहे ती त्याचा पात्रता व निकष बघा, महाराष्ट्रातील रहिवासी महिला असावी आणि तुम्ही बघू शकता की या दृष्टीने बघा. तसेच बघा, लाभार्थी महिलांच्या जे हप्ता आहे त्यात रक्कममध्ये वाढ करण्यासंदर्भात बघा विचार करण्यात आलेला आहे. तर या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांच्या त्यांच्या खात्यात हप्त्याने निधी जमा केला जातो. सरकारने यापूर्वी 7,500 पर्यंतचा लाभ देण्यात आलेला होता, परंतु नवीन घोषणा आणि वाढीमुळे हा हप्ता वाढवून 9,600 करण्यात आलेला आहे. बघा, 9,000 किती 600, 9,600 झालेला आहे. तर पहिल्या हप्त्यात बघा तुमचा 1,500 रुपये जमा होणार आहे पहिल्या हप्त्यामध्ये, आणि अंतिम जो हप्ता आहे तुमच्या हप्त्यापर्यंत एकूण 9,600 मिळण्याची अपेक्षा आहे. बघा, जो तुमचा शेवटचा हप्ता आहे त्यात तुमचे टोटल 9,600 मिळण्याची अपेक्षा आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन बदल, नवीन मोठमोठ्या घोषणा होत आहे, नवीन जे निर्णय होत आहेत लाडक्या बहिणींना बघा. तर दोन्ही जे सरकार आहेत त्यांच्यामध्ये बघा, ते म्हणतात की आम्ही 2100 देणार आहोत, तर ते बाकीचे म्हणतात की आम्ही 3,000 देणार आहोत. तर बघू शकता की अशा पद्धतीने मोठ्या ज्या घोषणा चालू आहेत लाडक्या बहिणींसाठी, मोठ्या नवनवीन ज्या घोषणा आता तुम्ही जो महाराष्ट्र राज्याच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन पात्रता यादी पाहू शकता. अर्जाची स्थिती तपासण्यासाठी आपली नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. सर्व लाभार्थी पात्र ग्रामीण व शहरी समितीमार्फत वेळोवेळी प्रकाशित केले जातात. आणि नवीन घोषणा तुम्ही इथे बघू शकता की 9600 मिळालेले आहेत, म्हणजे मिळणार आहेत बघा. त्यात मागील हप्त्यात ज्यांना 7500 रुपये मिळाले होते त्यांना नवीन लाभार्थी म्हणून 9600 मिळणार आहेत. आणि महायुती सरकारकडे पुन्हा सत्तेत आल्यास हप्त्यामध्ये वाढ करून 2100 रुपये मिळण्याचे आश्वासन पण त्यांनी दिलेले आहे बघा. तर असे आश्वासनवर आश्वासन दोन्ही सरकारे करत आहेत. परंतु बघा 20 नोव्हेंबरला मतदान आहे आणि 23 नोव्हेंबरला निकाल आहे. जेव्हा नवीन सरकार स्थापन होणार आहे 3 ते 4 दिवसामध्ये, तेव्हा आपल्याला समजेल की लाडकी बहीण योजना ही कायम चालू राहणार आहे का आणि कोणते सरकार त्यावर जे नवीन सरकार आहे त्यावर किती हप्त्यामध्ये वाढ करते आणि काय करते आणि किती तुम्हाला लाभ मिळतो, तर ती संपूर्ण माहिती आपल्याला मिळणारच आहे पुढे. तसेच आपण बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये तर या योजनेचा उद्देश जो आहे महिला सक्षमीकरणासाठी आहे. महिला आर्थिक हातभार देऊन त्यांना आर्थिक निर्णय घेण्यास प्रोत्साहन मिळते. कुटुंबातील भूमिका महिलांच्या हातात आर्थिक साधन येतात, त्यामुळे कुटुंबात त्यांचे स्थान बळकट होते बघा. तर महिलांना जास्तीत जास्त या योजनेमध्ये आता सामावून घेतलेले आहे. आणि तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर वेळोवेळी आणि नवनवीन अशाच अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर डेली तुम्हाला पाहायला मिळत असतात. किंवा जे बी शासन नवीन निर्णय घेते, नवीन जे आश्वासन देतात किंवा नवीन ज्या लेटेस्ट न्यूज येतात, त्या सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर A to Z मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला ताईंनो. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन बदल होत आहे, ते पण दोन्ही सरकारांमध्ये आता तुफान हे चालू आहे की आम्ही एवढे हप्ते देणार, ते म्हणताय की आम्ही तेवढे हप्ते देणार, ते म्हणताय की महालक्ष्मी योजनेअंतर्गत तुम्हाला बघा आम्ही 3000 रुपये महिना देणार. तर अशा नवनवीन घोषणा होत आहे. तर राज्यातील सर्व महिलांना आता चिंता पडलेली की आम्हाला आता लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का, काय होणार आहे, कारण डिसेंबर हप्ता तुमचा अजूनपर्यंत कोणालाही मिळालेला नाही आहे. आणि डिसेंबरचा जो तुमचा हप्ता आहे तो डिसेंबरचा हप्ता नवीन सरकार जेव्हा स्थापन होणार आहे तेव्हा 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा समजेल 4 ते 5 दिवसात स्थापन झाल्यानंतर तर तुमचा डिसेंबर हप्ता तेव्हा तुम्हाला मिळणार आहे. तर बघा लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन बदल, नवनवीन जे नवीन निर्णय होतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे असतात, व्हिडिओला थोडा पण अनस्किप नका करत चालू. आणि बघा जे आता तुमचे बँक खाते आहे ते बँक खाते पण तुम्ही KYC वगैरे व्यवस्थित करून ठेवा. जे 8 बँक खाते आहेत ते सर्व बँक खात्यांना तुमचे जे KYC वगैरे आहे तुमचे पोस्ट खात्यामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन तुम्ही तिथं चेक करू शकता. तर पोस्ट खात्यामध्ये तुम्ही जाऊन तिथं व्यवस्थित पाहून घ्या की आपले व्यवस्थित खाते उघडले आहे का, काही अकाउंटला म्हणजे काही त्रुटी आहेत का, काही आहेत का, सर्व तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. तर बघा ताईंना तुम्हाला अक्षात नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा ज्या बी सरकारी योजना येत असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.